जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. देव इच्छी रज चरणींची माती, धावत चालती मागे मागे. काय त्या उरले वेगळे आणिक, वैकुंठ नायक जया कंठी. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. रामकृष्ण हरी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा पाच चरणांचा संतपर अभंग. आणि या अभंगात तुकोबाराय असं म्हणतात, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. की जो सर्व काळ त्या अच्युताचे नाम आपल्या वाणीने घेतो त्याचा देह पवित्र आहे आणि त्याची वाणी पुण्यवंत आहे. आता भगवंताचं स-, सर्व काळ म्हणजे असं नाही की सकाळीच किंवा संध्याकाळीच, सर्व काळ, जागृती, स्वप्नी आणि सुषुप्ती, सर्व काळ जो वैष्णव किंवा जो संत, जे संत त्या भगवंताचं सतत नामचिंतन करतात.
असे जे वैष्णव, वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, असे जे वैष्णव आहेत जे त्या भगवंताचं सतत नामचिंतन करतात, नामस्मरण करतात, त्या वैष्णवांचा जो प देह आहे किंवा शरीर आहे ते पवित्र झालेलं असतं आणि त्यांची वाणी ही पुण्यवंत झालेली असते. आता वाणी पुण्यवंत ही पुण्यवंत वाणी का? कारण त्या वाणीद्वारे अभंग रचना, ओवी रचना किंवा ग्रंथरचना झालेली असते, म्हणून ती वाणी त्या भगवंताच्या नामचिंतनाने ती पवित्र झालेली असते किंवा पुण्यवंत झालेली असते. आणि तुकोबाराय असं म्हणतात म्हणून की ह्या संतांचं जरी आपण चिंतन केलं, असं म्हणतात तयाच्या चिंतने तरतील दोषी, ह्या संतांचं चिंतन जरी आपण केलं तरी आपले दोष पळून जातात. जळतील राशी पातकांच्या, पापांच्या राशी जळून जातात. मग आता ह्या संतांचं चिंतन जर केलं तरी सुद्धा, म्हणजे इथे दोन अर्थ आहेत, एक संतांचं चिंतन आणि संतांच्या वाङ्मयाचं चिंतन. संतांचं चिंतन म्हणजे संतांचं नामस्मरण. आपण जे पायी ज्या वेळेला आपण वारी करतो त्यावेळेला आपण काय म्हणतो? ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. आपण पायी वार वारी करत असताना, पायी आळंदी ते पंढरपूर जाताना आपण भगवंताचं नामस्मरण नाही करत, आपण त्या संतांचं नामस्मरण करतो, ज्ञानबा तुकाराम. का? कारण की ते संत सुद्धा आपल्या बरोबर त्या पायी वारीमध्ये चालत असतात. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात तयाच्या चिंतने, म्हणजे त्या संतांचं चिंतन केलं तर माऊली माऊली माऊली, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, किंवा ना नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, किंवा भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. हे संतांचं नामचिंतन जरी केलं तरी सुद्धा, किंवा तयाच्या चिंतने म्हणजे ह्या संतांनी जे आपल्यासाठी, आपल्याला तरुण जाण्यासाठी, हा भवसागर तरुण जाण्यासाठी जे आपल्याला वाङ्मय तयार करून ठेवलेलं आहे, काय तर माऊलींचा गाथा, ज्ञानेश्वरी, नामदेवरायांचा गाथा, नाथ महाराजांचा गाथा, भागवत, हे काय आहे, हे जे आहे भांडवल आहे, हे आपल्याला फक्त ज्ञानाचीच प्राप्ती करून देणारं साधन नव्हे, तर त्या भक्तीचं सुद्धा साधन आहे. आणि म्हणून ह्याचं, ह्या अभंगांचं, त्या ओव्यांचं, त्या ग्रंथांचं जरी आपण चिंतन केलं तरी सुद्धा दोषमुक्त होऊ शकतो किंवा होणारच. आणि म्हणून कसे होणार, तर भगवंत तुकोबाराय इथे तिसऱ्या चरणामध्ये असं म्हणतात की भगवंत स्वतः त्या वैष्णवांच्या मागे धावतात. का? तर त्या वैष्णवांच्या पायाची धूळ भेटावी म्हणून. देव इच्छी रज चरणींची माती धावत चालती मागे मागे. भगवंत त्यांच्या संतांच्या मागे मागे धावत असतात. उगाचच नाही माऊलींनी भिंत चालवली, उगाचच नाही फिरविले देऊळ जगामाझे खाती. हे सगळं जे आहे हे भगवंत आहे म्हणून झालं, होते म्हणून झालं, भगवंत तिथे होते म्हणून झालं. आणि म्हणून भगवंत ह्या संतांच्या मागे सतत काय की त्यांच्या त्या भक्ताच्या चरणाची धूळ मिळावी म्हणून त्यांच्या मागे मागे पळत असतात किंवा धावत असतात. आणि तुकोबाराय म्हणतात की असे जे संत आहेत मग काय त्या उरले वेगळे आणिक, वैकुंठ नायक जया कंठी, ज्याच्या कंठामध्ये तो भगवंत स्थित झालेला आहे, ज्या संतांच्या ज्या वैष्णवांच्या कंठामध्ये भगवंत स्थित झालाय, तर तो भ- वैष्णव किंवा तो भक्त तो देवरूपच झालेला आहे, देवस्वरूप झालेला आहे. देव आणि भक्त दुजा नाही विचार, ते एक झालेले आहेत दोन्ही. वैकुंठ नायक जया कंठी, त्या भग भक्ताने त्या भगवंताला कंठामध्ये धारण केलेलं आहे, म्हणजे तो हृदयात त्याला स्थिर केलेला आहे. आणि म्हणून तुकोबाराय असं म्हणतात की तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. ज्याप्रमाणे त्रिवेणी संगमामध्ये ज्या वेळेला तीन नद्या एकत्र येतात तेव्हा आपण त्याला त्रिवेणी संगम म्हणतो. गंगा यमुना जेव्हा भेटतात त्यावेळेला सरस्वती ही गुप्त रूपाने तिथे असते. तसंच तुकोबाराय इथे म्हणतात की देव आणि भक्त ह्यांचा जेव्हा संगम होतो त्यावेळेला, देव आणि भक्ताचा संगम होतो त्यावेळेला त्या भगवंताचं जे नाम आहे ते गुप्त रूपाने तिथे असतं. आणि ते नाम त्या भक्ताला काय करतं तर त्या भवसागरातून तारून नेतं.
त्या भवसागरातून त्या भगवंताच्या ठिकाणी स्थित करतं. आणि म्हणून त्या अच्युताचं नामस्मरण करणं. अच्युत म्हणजे काय की जो त्याच्या ठिकाणी स्थित आहे. अच्युत म्हणजे काय की तो सगळ्या सृष्टीचं पालन करणार आहे. म्हणजे कोण तर भगवान विष्णू. आणि भगवान विष्णू म्हणजेच कोण तर आपला पांडुरंग. आणि पांडुरंग म्हणजेच विठ्ठल. जर आपण त्या विठ्ठलाचं त्या स विठ्ठलाचं नामस्मरण करणाऱ्या संतांचं जर आपण चिंतन केलं तर हा भवसागर सहज तारून जाऊ शकतो. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.